मॅडम कर सुरुवात.
हा, केलं का सर लाईव्ह?
केलं मॅडम.
Okay sir. नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनतर्फे जो हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला हा आपला वेबिनार मालिका असते दर आठवड्याला. त्या वेबिनार मालिकेमध्ये आजचा जो भाग आहे अठ्याहत्तरावा, या भागामध्ये मी डॉक्टर पूनम अजित माळी, संशोधन सहयोगी हॉटसॅप प्रकल्प आपणा सर्वांचं स्वागत करते. तर या ठिकाणी जे आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत ते आहेत श्री जालिंदर साबळे साहेब, हवामान शास्त्रज्ञ, कृषी हवामान शास्त्र विभाग पुणे. या ठिकाणी मी सरांचे हार्दिक असं स्वागत करते. आणि त्याचप्रमाणे आपल्याला जे पुढे मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत ते आहेत प्रमोद शिंदे सर, कृषी हवामान तज्ञ, मराठ परभणी विद्यापीठातून सर जॉईन आहेत. तसंच व्हॉट्सअपच्या संक्षिप्त आढावाबद्दल मी आपणास माहिती देणार आहे. आणि त्यानंतर जे आहे ते श्रीमती अर्चना पोद्दार मॅडम आहेत, ज्या संशोधन सहयोगी आहेत क्रॉपसॅप प्रकल्प, आपल्याला त्याही पुढे मार्गदर्शन करणार आहेत. तर मी सर्वप्रथम साबळे सरांना विनंती करते की त्यांनी आपलं मार्गदर्शन सुरू करावं. सर सुरू करा तुम्ही.
जस्ट स्क्रीन दिसते मॅडम?
हो सर.
मूव्ह होत आहेत का स्क्रीन?
नाही, पण आज नाही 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 दिसत आहे.
स्लाइड सेकंड दिसतीये?
स्क्रीन शेअर केली आहे का सर?
हो, शेअर केली आहे. ऍक्च्युली तुमची स्क्रीन दिसते इथे.
नाही, मी काहीच नाही शेअर केली.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या आजच्या भागामध्ये मी आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, राज्यात जर मागील पाच दिवसातील किमान तापमान आपण पाहिले तर आपण पाहू शकता की सतरा डिसेंबरला बारामती येथे बारा पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतके सर्वात कमी कि-, किमान तापमान हे नोंदवले गेले. त्यानंतर अठरा तारखेला यवतमाळ व चंद्रपूर येथे तेरा अंश सेल्सिअस इतके किमान तापमान नोंदवले गेले. एकोणीस तारखेला देखील यवतमाळचे तापमान हे नऊ अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले. त्यानंतर वीस तारखेला देखील किमान तापमान यवतमाळ येथे आठ पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले. चंद्रपूर येथे एकवीस डिसेंबर रोजी किमान तापमान हे नऊ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदवले गेले. एकंदरीतच राज्यामध्ये किमान तापमानात घसरण झालेली असून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये किमान तापमान हे दहा अंश सेल्सिअस पेक्षा देखील कमी नोंदवले गेलेले आहे. शेतकरी बंधूंनो, जर एक ऑक्टोबर ते वीस डिसेंबर या कालावधीमधील पर्जन्यमान पाहिले तर राज्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये जो पाऊस झाला होता त्यामुळे नंदुरबार, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक दाखवत आहे. तर जे जिल्हे आपण हिरव्या रंगामध्ये पाहत आहात या जिल्ह्यांमध्ये सरासरी इतका पाऊस झालेला आहे. कोकणाचे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, उत्तर मध्य महाराष्ट्राचे काही जिल्हे व पश्चिम विदर्भाचे काही जिल्हे या ठिकाणी सरासरी इतका पाऊस झालेला आहे. तर राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये जे लाल आणि पिवळ्या रंगामध्ये दाखवलेले आहेत येथे पाऊस हा सरासरीपेक्षा कमी झालेला आहे. मागील आठवड्याचा जर विचार केला तर मागील आठवड्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये वातावरण हे जवळपास कोरडे होते. फक्त औरंगाबाद जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची नोंद ही मागील आठवड्यामध्ये झालेली आहे.
शेतकरी बंधूंनो, जर आजचं इन्सॅट थ्री डी उपग्रह छायाचित्र पाहिले तर आपण पाहू शकता की राज्यावरती काही प्रमाणामध्ये जो सफेद रंग आहे तो दिसत आहे, परंतु हे पावसाचे ढग नसून या ठिकाणी जो पश्चिमी विक्षोभ, ज्याला आपण वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणतो, हा वेस्टर्न डिस्टर्बन्स जो आहे तो उत्तर भारताकडे वाहत आलेला आहे आणि या उत्तर भारतात आलेला पश्चिमी विक्षोभ जो आहे तो जो आहे तो महाराष्ट्राकडे त्याचा प्रवाह असून त्यामुळे मध्य वातावरणात आणि वरच्या वातावरणामध्ये जे आहे ती आर्द्रता वाढलेली आहे आणि या आर्द्रतेमुळे आपल्याला महाराष्ट्रावरती काही प्रमाणामध्ये ढग आल्यासारखे चित्र दिसत आहे, परंतु ही आर्द्रता आहे यामुळे येत्या चोवीस तासामध्ये पश्चिम मध्य जो मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडील भाग आहे म्हणजे नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये येत्या चोवीस तासात तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. राज्याचा जर हवामानाचा अंदाज पाहिला तर कोकणामध्ये पुढील पाचही दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रात मात्र येत्या चोवीस तासात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असून त्यापुढील चार दिवसात वातावरण कोरडे राहील. त्याचप्रमाणे दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी पुढील पाचही दिवस हवामान हे कोरडे राहण्याची शक्यता आहे. एकंदरीतच राज्यात पुढील पाच दिवस मुख्यतः हवामान कोरडे राहण्याची शक्यता दिसून येत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पुढील दोन दिवसात किमान तापमान हळूहळू दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता असून त्यानंतरच्या तीन दिवसात किमान तापमानात एक ते दोन अंशांनी घसरण होईल. पुढील अठ्ठेचाळीस तासात विदर्भात किमान तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता असून त्यानंतरच्या तीन दिवसात हा फारसा बदल संभवत नाही. जो डब्ल्यू डी म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स पश्चिम विक्षोभ आलेला आहे त्यामुळे राज्यातील जे किमान तापमान आहे ते वाढण्याची शक्यताही निर्माण झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, हा झाला पुढील पाच दिवसाचा हवामान अंदाज. शेती नियोजनामध्ये पुढील पंधरा दिवसाचा जो पर्जन्यमानाचा अंदाज आहे तो देखील फार महत्त्वाचा असतो. आपण पाहू शकता की बावीस ते अठ्ठावीस डिसेंबरचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये राज्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या पावसाची शक्यता दिसून येत नाहीये. परंतु त्यानंतर एकोणतीस डिसेंबर ते चार जानेवारीचा जो आठवडा आहे यामध्ये राज्याच्या सर्वच विभागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यताही दिसून येत आहे. या आठवड्यातील जर किमान तापमान पाहिलं तर किमान तापमानाचा अंदाज आपण पाहिलं तर पाहू शकता की राज्यामध्ये किमान तापमान कमाल तापमान जे आहे कमाल तापमान साधारणतः वीस अंश सेल्सिअस ते जवळपास चौतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. परंतु तरी देखील हे तापमान सरासरीपेक्षा शून्य ते चार अंश सेल्सिअसने कमीच असेल. एकंदरीत म्हणजे कमाल तापमानात देखील बावीस ते अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीमध्ये घट होण्याची शक्यता आहे.
जर किमान तापमानाचा अंदाज पाहिला तर राज्याच्या मराठवाडा तसेच उत्तर मध्य महाराष्ट्राचा काही भाग व विदर्भाचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी किमान तापमान हे दहा ते बारा अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. राज्याच्या उर्वरित भागात देखील किमान तापमानामध्ये घट होण्याची शक्यता आहे. आपण पाहू शकता की विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये किमान तापमान हे साधारणतः शून्य ते दोन अंश सेल्सिअसने सरासरीपेक्षा कमी राहण्याची चिन्हे आहेत. तर पश्चिम मध्य महाराष्ट्र व कोकणाच्या काही भागात ते शून्य ते दोन अंश सेल्सिअसने कमी राहील, ज्या ठिकाणी आपल्याला हिरवा कलर दिसतोय, व उर्वरित ठिकाणी ते शून्य ते दोन अंश सेल्सिअसने जास्त राहण्याची शक्यता आहे. एकंदरीतच जे तापमान आहे ते सरासरीच्या आसपासच राहण्याची चिन्हे आहेत. शेतकरी बंधूंनो, हा झाला हवामानाचा अंदाज. हवामान विभागाचे हे वेगवेगळे मोबाईल ॲप्स आहेत. या मोबाईल ॲप्स वरती देखील हवामानाचा अद्ययावत अंदाज व त्यावर आधारित कृषी तज्ञांचा सल्ला आपणास उपलब्ध करून देण्यात येतो. या मोबाईल ॲप्स वरती आपण हवामानाचा अद्ययावत अंदाज पाहून आपल्या शेतीचं नियोजन करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे या हवामान विभागाचे काही संकेतस्थळ आहेत. या संकेतस्थळांवरती देखील आपणास हवामानाची अद्ययावत माहिती व जे कृषी सल्ला आहे तो आपणास पाहायला मिळू शकतो. या अंदाजानुसार आपण आपल्या शेतीचं नियोजन करावं. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी श्री प्रमोद शिंदे सर, मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांना विनंती करते की त्यांनी आपलं मार्गदर्शन सुरू करावं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आताच आपल्याला साबळे सरांनी सांगितलं की मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी किमा किमान तापमान हे दहा अंश सेल्सिअसच्या खाली गेलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण पिकांची काय काळजी घेतली पाहिजे किंवा पीक नियोजन कसे करावे याबद्दल आपण सविस्तर माहिती या ठिकाणी घेणार आहोत. सर्वप्रथम कोकण विभागाचा विचार केला तर कोकणात सुरू ऊसाची लागवड पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी जानेवारी पर्यंत आपण करावी. किमान तापमानात पिकाच्या वाढीवर होणारे परिणाम कमी करण्यासाठी भाजीपाला पिके, रोपवाटिका तसेच बागायती पिकांना संध्याकाळच्या वेळेस पाणी द्यावे, जेणेकरून जमिनी जमीन उबदार राहण्यास मदत होईल. आंबा मोहर नुकताच फुलात असताना ते फळधारणा होईपर्यंत कीटकनाशकाची फवारणी शक्यतो शेतकऱ्यांनी टाळावी, कारण यामुळे परागीकरण करणाऱ्या कीटकांवरती परिणाम होतो. किमान तापमानात घट होत असल्याने बोंगे फुटण्याच्या अवस्थेत असलेल्या झाडावरील मोहर फुटण्यासाठी एक टक्के पोटॅशियम नायट्रेटची पालवीवर फवारणी करावी. भुईमुगाची पेरणी केल्यानंतर तीन दिवसांनी हलके पाणी द्यावे. पेरणीनंतर दहा ते बारा दिवसांनी नांगी भरून काढावी. चवळी पिकामध्ये पेरणीनंतर पंधरा दिवसांच्या अंतराने कोळपणी करावी व तीस दिवसांनी बेनणी करून पीक तणमुक्त ठेवावे. कलिंगड पिकास नत्र खताची दुसरी मात्रा प्रति आळे अकरा ग्रॅम युरिया आणि संकरित कलिंगडासाठी वीस ग्रॅम युरिया प्रति आळे लागवडीनंतर एक महिन्यांनी देण्यात यावी. कोंबड्यांचे थंडीपासून संरक्षणासाठी रात्रीच्या वेळेस कोंबड्यांच्या शेडमध्ये गरजेनुसार विजेचे बल्ब लावावेत आणि शेड भोवती पडदे गुंडाळावे. करडांना थंडीपासून संरक्षणासाठी रात्री उष्णतेसाठी गरजेनुसार विजेचे बल्ब लावावेत. यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर गहू तसेच हरभरा या रब्बी पिकांना त्यांच्या संवेदनशील अवस्थेमध्ये व पिकांच्या अवस्थेनुसार पाणी देण्याची व्यवस्था करावी. तूर पिकाच्या विविध वाणांच्या पक्वता कालावधीनुसार काढणी व मळणी करावी. कोरडवाहू रब्बी ज्वारी पोटरी असताना पेरणीनंतर पन्नास ते पंचावन्न दिवसांनी पाणी द्यावे. गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनासाठी डिसेंबर जानेवारी नंतर कपाशीचा खोडवा म्हणजेच फरदड टाळावे, म्हणजे गुलाबी बोंडअळीला अन्नाची सतत उपलब्धता होणार नाही व त्याचा नियंत्रणास मदत होईल. हरभरा पेरणीनंतर वीस दिवसांनी पहिली व तीस दिवसांनी दुसरी कोळपणी करणे. कोळपणी नंतर दोन रोपातील तण काढण्यासाठी खुरपणी करणे व तणमुक्त ठेवणे. केळीवर करपा, सिगाटोका या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. नियंत्रणासाठी रोगग्रस्त पानांचा भाग पाणी काढून नष्ट करावे. द्राक्ष, डाळिंब बागेला गोणपाट किंवा साडीने किंवा शेडनेट बांधून थंडी किंवा थंड वाऱ्यापासून संरक्षण करावे. रात्रीच्या वेळी थंड वाढ थंडी वाढत असल्याने छोटी करडे, कोकरे यांना निवारा करावा. करडांची संख्या जास्त असल्यास गोठ्यामध्ये करडांना ऊब लागेल अशा उंचीवर दोनशे ते पाचशे वॅटचे बल्ब लावावेत. जनावरांच्या पशुखाद्यामध्ये अधिक ऊर्जा देणाऱ्या पदार्थांचा, उदाहरणार्थ ज्वारी, गहू, मका यांचा भरडा इत्यादीचा आपण वापर करावा. यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर वेचणीस तयार असलेल्या कापूस पिकाची वेचणी करून घ्यावी. कुठल्याही परिस्थितीत कापसाची फरदड म्हणजेच खोडवा घेऊ नये. कापूस पिकाची शेवटची वेचणी पूर्ण झाल्यावर कापूस पिकाचा पालापाचोळा पराठ्या जमा करून त्याची विल्हेवाट लावावी, जेणेकरून सेंद्रिय बोंडअळीचं नियंत्रण होईल. रब्बी पिकास, भाजीपाला पिकास तसेच फुल पिकास आंतरमशागतीची कामे करून तण नियंत्रण करावे पिका व पिकास हलके पाणी द्यावे. पेरणी करून वीस ते तीस दिवस झालेला फुटवे अवस्थेतील गहू पिकास नत्राचा दुसरा हप्ता पन्नास किलो प्रति हेक्टरी द्यावा व पाणी द्यावे. किमान तापमानात झालेली घटीमुळे फळबागेस रात्री सिंचन करावे. खोडाभोवती किंवा बागेत सेंद्रिय पदार्थाचे आच्छादन करावे. केळी बागेत घड निसवले असल्यास केळीचे गुच्छ सच्छिद्र पॉलिथिन पिशव्याने झाकावेत, म्हणजेच आपण त्याला घडांना स्कर्टिंग करणे असे म्हणतो. मृगबहार धरलेल्या संत्रा मोसंबी फळबागेत फळवाढीसाठी झिरो झिरो पन्नास दीड किलो प्रति शंभर लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच जिब्रॅलिक ऍसिड एक ग्राम प्रति शंभर लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. द्राक्ष बागेत घडांचा आकार वाढवण्यासाठी द्राक्ष घड पहिल्यांदा शंभर पीपी सॉरी दहा पीपीएम जिब्रॅलिक ऍसिडच्या द्रावणात बुडवावेत.
थंडीपासून पशुधनाचे संरक्षण करण्यासाठी शेळ्या, मेंढ्या तसेच कोंबड्यांच्या शेडला बारदाण्याचे पडदे लावावेत, त्यामुळे पहाटेच्या थंड वाऱ्यापासून त्यांचे संरक्षण होईल. कोंबड्यांच्या शेडमध्ये इलेक्ट्रिक बल्ब लावावेत. पशुधनास पहाटेच्या वेळी मोकळ्या जागी न बांधता गोठ्यामध्ये बांधावे. यानंतर विदर्भाचा विचार केला तर हवामान कोरडे व थंड राहण्याची संभावना असल्यामुळे तूर, हरभरा, संत्रा व भाजीपालामध्ये थंडीचा दुष्परिणाम रोखण्यासाठी पिकास हलके ओलीत करावे. सध्या परिस्थितीत थंडीपासून बचाव करण्यासाठी पिकामध्ये संध्याकाळी किंवा रात्रीला काडी कचऱ्याचा धूर करावा. तूर पिकामध्ये चांगल्या आर्थिक मिळकतीसाठी काही प्रमाणात हिरव्या शेंगांची विक्री करावी. तूर पिकात ओलिताची सोय असल्यास व गरज पडल्यास पिकास पाणी द्यावे. ओलिताचे पाणी मर्यादित असल्यास बागायती गव्हास उगवणीपासून एकवीस, बेचाळीस व पासष्ट दिवसांनी पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. ज्वारी, मका पिकामध्ये वर खताची मात्रा राहिली असल्यास व शेत तणविरहित असल्यास नत्र खताची मात्रा चाळीस किलो प्रति हेक्टरी द्यावी. आंबिया बहाराचे संत्रा फळ तोडणी या आठवड्यात पूर्ण करावी व फळ तोडणी झाल्यानंतर वाळलेल्या फांद्या किंवा सुकलेली साल काढावी व लगेच कार्बेन्डाझिम दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फळबागेमध्ये मातीच्या पृष्ठभागाची थंड थंडी कमी करण्यासाठी आणि थंड हवामानाच्या काळात माती उबदार ठेवण्यासाठी झाडांच्या आळ्यामध्ये सेंद्रिय आच्छादन आच्छादनाचा वापर करावा. पेरू, सीताफळ व पपई बागेतील फळ तोडणी वेळेवर करावी. किमान तापमानात घट होत असल्यामुळे जनावरांना बंद शेडमध्ये ठेवावे व छोट्या पिल्लांची काळजी घ्यावी. तसेच त्यांच्या बसण्यासाठी बसण्याच्या ठिकाणी पालापाचोळा पसरावा, त्यामुळे त्यांचे थंडीपासून संरक्षण होईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. त्यानंतर आपण पाहूया की फलोत्पादन पिकावरील कीड रोग सर्वेक्षण सल्ला व व्यवस्थापन व्हॉट्सअप अंतर्गत जी काही पिकं येतात त्या त्या पिकांची पिकांवरील कीड रोगांचा प्रादुर्भावाची स्थिती काय होती मागील आठवड्यात, त्याबद्दल आपण पाहूया. तर मागील आठवड्यामध्ये सर्वसाधारणपणे पंधरा गावं जी होती ती वेगवेगळ्या फळपिकांवरील कीड रोगांच्या संदर्भात आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आलेली होती. त्याच्यामध्ये संत्रा, मोसंबीवरील कोळी होता, बनाना केळीवरील सिगाटोका रोग आणि डाळिंबावरील बॅक्टेरियल ब्लाइट म्हणजेच आपण त्याला तेल्या करपा तेल्या असं म्हणतो आणि टोमॅटोवरील फळ पोखरणाऱ्या अळी याचा प्रादुर्भाव दिसून आलेला होता. तर आपण त्या अनुषंगाने पाहूया की याच्यासाठी कोणत्या उपाययोजनांचा वापर करायचा. तर सर्वप्रथम माझी शेतकरी बांधवांना विनंती राहील की त्यांनी शिफारस केलेलीच कीटकनाशकांचा वापर आपल्या फळबागांवरती करायचा आहे. तर आपण पाहतात संत्रा मोसंबीवरती कोळी या किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बुलढाणा या जिल्ह्यातील एक एक गाव जे आहे ते आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आलेलं आहे. तर आपण पाहू शकता की कोळी कीड कशा पद्धतीने दिसते, रंग त्याचा लाल आणि ज्या वेळेला हे फळांवरती प्रादुर्भाव करतात त्यावेळेला फळं जी आहेत ती काळी अशी पडतात, काळपट पडतात. ती जी कोळी कीड आहे ती आकाराने अतिशय लहान असते, परंतु पानं आणि फळांचा पृष्ठभाग खरवडतात आणि त्यातून येणारा रस शोष शोषतात. त्याच्यामुळे हे जे आपण फोटोग्राफ मध्ये पहा पाहताय त्या पद्धतीने फळं झालेली दिसून येतात. तर याच्यासाठी ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्याच्यामध्ये सेंद्रिय उपाययोजना आणि रासायनिक उपाययोजनांचा देखील आपण अवलंब करू शकता. ॲझाडिरेक्टिन एक टक्का दोन मिली जे की आपल्याला ट्री ॲझिन, ॲझामॅक्स, बायोनिम या नावाने मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर हे जे आहे ते प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फळधारणेच्या वेळी फवारणी घेतली तर आपण याला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो कोळीला. आणि जर प्रादुर्भाव जास्तच असेल तर त्या ठिकाणी डायकोफॉल जे की आपल्याला केल्थेन, हिपफॉल, टिकटॉक, मिडगन, रोग रोगार, मिडगन या नावाने उपलब्ध आहे. अठरा पॉईंट पाच ई सी दोन मिली किंवा डायफेन्थ्युरॉन जे डरबाय डर डारॉन, पिगॅसस, पोलार, पोलो या नावाने देखील बाजारात अवेलेबल आहे, जे आपल्याला पन्नास डब्ल्यू पी दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून पंधरा दिवसाच्या अंतराने दोनदा फवारणी घेतली तरी देखील आपण ह्या कोळी किडीला आटोक्यात ठेवू शकतो. त्यानंतर जो प्रादुर्भाव दिसून आला तो म्हणजे केळी या फळपिकावरील पानांवरील करपा म्हणजे सिगाटोका याचा प्रादुर्भाव जळगाव जिल्ह्यातील एका गावामध्ये आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आला. फोटोग्राफ मध्ये आपण पाहू शकताय की ज्या वेळेला सिगाटोकाचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेला पानं कशा पद्धतीने दिसतात, करपलेली दिसतात. तर जी आता वातावरण जे आहे आर्द्रता निर्माण झालेली आहे मध्ये मध्ये आणि कधी तापमान वाढते त्याच्यामुळे ह्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. तर याच्यासाठी उपाययोजना करायच्या झाल्या तर त्यामध्ये मशागतीचे जे उपाय आहेत त्याच्यामध्ये रोगट पानांचा भाग किंवा पाने कापून नष्ट करायची, बागेत पाणी साचून राहणार नाही याकडे लक्ष द्यायचंय. अं मुख्य खोडाच्या कलेन बाजूला जी पिलं येतात त्यांना नियमितपणे कापायचं आहे. आणि रासायनिक उपाययोजनांमध्ये फवारणी घ्यायची आहे ते म्हणजेच प्राथमिक लक्षणं दिसतात. क्लोरोथेनॉलिन जे आपल्याला क्लच किंवा ईशान, जटायू, कवच या नावाने उपलब्ध आहे ते सत्तर डब्ल्यू पी किंवा मॅन्कोझेप दोन पॉईंट पाच ग्रॅम प्रति अशा पद्धतीनं स्टिकर सह मिसळून त्याची फवारणी घ्यायची आहे. प्रादुर्भाव जर जास्त असेल तर कार्बनडेझिम एक ग्रॅम किंवा प्रोपेकॅनॉझॉल एक मिली स्टिकर सह मिसळून आलटून पालटून अशी फवारणी घेतली तरी देखील आपण हा सिगाटोका जो आहे तो आटोक्यात ठेवू शकतो. त्यानंतर जो प्रादुर्भाव दिसला तो म्हणजे डाळिंबावरील जीवाणूजन्य करपा म्हणजेच तेल्या रोगाचा अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील काही गावं आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आली.
आपण पाहू शकताय फोटोग्राफमध्ये जेव्हा तेल्याचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेला फळं कशा पद्धतीने दिसतात. खरं तर हा तेल्याचा प्रादुर्भाव पान, फूल, खोड आणि फांद्या फळ या झाडाच्या प्रत्येक पार्टवर झालेला दिसून येतो. त्यामुळे या आपण जे पाहताय की फळं कशी तडकलेली असतात, जर प्रादुर्भाव मोठा झाला की अशा पद्धतीनं फळं जी आहे ते तडकतात आणि या फळांना बाजारात किंमत मिळत नाही. तर याचा प्रादुर्भाव रोखणं तितकंच गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी दोन फवारण्यांची आवश्यकता आहे. त्यातली पहिली फवारणी जी आहे ती कॉपर हायड्रॉक्साईड त्रेपन्न पॉईंट आठ टक्के डब्ल्यू पी दोन ग्रॅम प्रति लिटर, त्याच्याच मध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन शंभर टक्के झिरो पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर, ब्रोनोकॉल पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के झिरो पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर आणि त्यातच स्प्रेडर किंवा स्टिकर असं मिसळून आपण फवारणी अशा दोन फवारण्या घेतल्या तरी देखील आपण या करपा तेल्याला आटोक्यात ठेवू शकतो. यानंतर जो प्रादुर्भाव दिसून आला तो म्हणजे टोमॅटोवरील फळ पोखरणाऱ्या अळीचा. लातूरमधील दोन गावं जी आहेत ते आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आली. ही जी कीड आहे ती अतिशय उपद्रवी समजली जाते. तीस टक्क्यांपर्यंत नुकसान हे टोमॅटो फळ पिकाचे करू शकतं. एक अळी आहे ती आठ ते दहा फळांना टोमॅटोच्या पोखरते आणि याची खाण्याची पद्धत म्हणजे आपल्या शरीराचा अर्धा भाग ती इन्सर्ट करते आणि अर्धा भाग जो आहे तो बाहेर ठेवते आणि त्यावरती फिडिंग करत असते, आतल्या कंटेंटवरती फिडिंग करत असते. तर याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पुनर्लागवडीच्या वेळी मुख्य पिकाच्या कडेने मका, चवळी किंवा झेंडूची लागवड केली ती देखील फायद्याची ठरू शकते. फळ पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी एंडोक्झाकार चौदा पॉईंट पन्नास एस सी दहा मिली किंवा नोव्हॅलुरॉन दहा एस सी पंधरा मिली किंवा क्विनॉलफॉस पंचवीस ई सी वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून जर फवारणी घेतली तरी देखील फायद्याची ठरू शकते. तसेच आपण शेतामध्ये एकरी पाच याप्रमाणे कामगंध सापळे देखील लावू शकता, त्याने देखील आपण या फळ पोखरणाऱ्या अळीला आटोक्यात ठेवू शकतो. तर ही होती मागील आठवड्यातील फळ पिकांवरील कीड रोगाचा प्रादुर्भावाची स्थिती आणि त्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजना. शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की आपण एनसीआयपीएम ची जी वेबसाईट आहे, जे संकेतस्थळ आहे त्याच्यावरती जर ओपन केलं, त्याच्यावरती गेला तर तिथे व्ह्यू ऍडवायझरी असा ऑप्शन असतो, त्याच्यामध्ये जाऊन आपण ऍडवायझरी पाहू शकता, सल्ले पाहू शकता. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये इथे सल्ले अवेलेबल आहेत. तर याचा वापर करून आपण फळपिकांवर येणाऱ्या कीड रोगांचा प्रादुर्भाव रोखू शकतो. तर आजची जी वेबिनार मालिका होती त्या अठ्याहत्तरावा जो भाग होता या भागामध्ये शास्त्रज्ञांनी आपल्याला अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली. त्या सर्व शास्त्रज्ञांचे मी या ठिकाणी आभार मानते आणि ज्या पद्धतीनं शेतीविषयक सल्ले दिलेले आहेत हवामानाच्या अंदाजानुसार त्याचा वापर करून आपण आपल्या शेतीचे नियोजन करावे असे मी आपल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करते. धन्यवाद.